नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मालिकेमधील जीवा हे पात्र प्रचंड गोंधळलेलं दिसत आहे आणि म्हणूनच जीवाच्या या अशा विचित्र वागण्यामुळेच मालिकेत नंदिनी आता एक मोठा निर्णय घेणार आहे. ती जीवाला घटस्फोट द्यायला तयार होणार आहे. इतकंच नव्हे तर नंदिनी याबद्दल थेट जीवाला जाब विचारून कायमचा सोक्षमोक्षही लावणार आहे. जीवा, तुम्ही फक्त म्हणा नंदिनी दे मला घटस्फोट, मी तुम्हाला मोकळं करेन. तुमच्या आणि त्या मिस केच्या डोक्यावरती मी स्वतः अक्षदा टाकेन. फक्त एकदा मनापासून मला सांगा, तुम्हाला माझ्यापासून घटस्फोट हवाय का? त्यामुळेच आता नंदिनीच्या या प्रश्नावर जीवा काय उत्तर देणार हे पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मालिकेतल्या जीवा या पात्राचा हा सर्व गोंधळ पाहून प्रेक्षकही भांबावले आहेत. अनेकांनी कमेंट करत जीवाच्या पात्रावर नाराजी व्यक्त केली आहे. काहीही झालं तरी काव्या पार्थ सोबत हवेत. जगातील सगळ्यात गोंधळलेलं कॅरेक्टर म्हणजे जीवा आहे. जीवा नाही तर मालिकेच्या लेखकाचाच मोठा गोंधळ झाला आहे. नंदिनी तू घटस्फोट दे त्याला, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर मालिकेत आलेल्या या ट्विस्टबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.